सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर एक ताई आहेत बरं का, त्यांच्या ऑर्डरची आपण आता विधिवत पूजा करतो. त्यांची इच्छा होती प्रत्येकाची विधिवत पूजा करूनच तुमची ऑर्डर निघते, पण वेळ असला तर मी व्हिडिओ बनवते, कधी कधी वेळ नसतो, कामाचा खूप लोड आहे, समजून घ्या. तर सध्या वेळ आहे, आज पौर्णिमा आहे, तर ताईंचा कुंचनसुद्धा बघा विधिवत आपण पूजा केलेला आहे स्वामींच्या कृपाआशीर्वादाने. आरती ताईंची मुंबई अंधेरी ईस्टवरून ऑर्डर आहे बरं का. आरती ताई मुंबई ईस्ट, अर्पिता ताई, अर्पिता ताई नाव आहे, मुंबई ईस्टवरून. तर बघा ही ऑर्डर आहे ताईंची. तर ताईंनी इच्छापूर्ती कलश घेतलेला आहे. धनलक्ष्मी कुंचन सेवेचं बघा हळकुंड, अक्षदा, त्यासोबत बघू शकता तुम्ही कमळ फूल, उदळ्याचं फूल, श्रीफळ, पवळा, मोती, गुंज, कवड्या सगळं ताईंनी घेतलेलं आहे. त्यासोबत बघू शकता हे पंचरत्न आहे. त्यासोबत ताईंचं एक अत्तरसुद्धा आहे बरं का, बांगड्या आहेत. तर कधी कधी ताईंनो समजून घेत जा, काही काही गोष्टी स्टॉक आउट होतात लवकर बरं का, पुन्हा आल्यावर तुम्हाला कुरिअर नेक्स्ट ऑर्डरमध्ये मिळेल, काळजी करू नका. कारण कसं एक स्वामी सेवेतून आपण जोडलो गेलोय, प्रत्येक गोष्ट अवेलेबल असेल असं नसतं. हे बघा पारिजातक फुल ही सगळी ताईंची ऑर्डर आहे, तुम्ही बघू शकता. जास्वंद, लवंग, पवळा, मोती सगळे ताईंची रत्न आहेत. तर अशी ताईंची ऑर्डर आहे. त्यासोबत बघू शकता ताईंनी हा सुंदर असा आपल्याकडे पाटकासवाचा ऑर्डर केलेला आहे. तर ह्याच्यावरती ताई कुंचन सेवा करणार असतील म्हणून ताईंनी आपल्याकडे हा घेतलेला आहे. तर बघा असं ह्याच्यावरती ताई कुंचन ठेवणार आहेत, कारण कुंचन ह्याच्यावरती ताई सेवा करणार आहेत. तर हे कुंचन सेवेसाठी ताईंनी घेतलेलं आहे, त्याला आपण कुंकू पण लावूया.
तुमचं पेमेंट आहे काय? तुम्ही आले की मला कळवा, मी पाठवतो.
आणि ह्याच्यावरती ताईंचा कुंचन आपण विधिवत पूजा केलेलाच आहे. तर बघा असे कुंचन अर्पिता ताईंची ही ऑर्डर आहे. आपल्याकडलं कुंचन बघू शकता, अखंड कुंचन आहे. तर सकाळीच बघा सर्व ताईंचे सार सामुदायिक पूजा झाली तीस कुंचनचे. तर हे बघू शकता ताईंचं कुंचन आपण विधिवत सकाळी पूजा केलेला आहे. पण ताईंचा आपण जो की कलश आहे इच्छापूर्ती, तर ताईंनी बघा एक पोटलीसुद्धा आपल्याकडे घेतलेली आहे कुंचन सेवेचं साहित्य ठेवायला. तर ताईंनी बघा आपल्याकडे एक ज्ञानकमलचा रांगोळी साचा घेतलेला आहे, अडीच इंच, ज्यांची हाताच्या अंगठ्या एवढी बोटा एवढी मूर्ती आहे त्या मूर्तीसाठी बघा सात रंगाचे सात वस्त्र ताईंनी घेतलेले आहेत. तर बघू शकता ताईंच्या बघा तुपाच्या दोन पंत्या आहेत, हे बघा ताईंच्या दोन तुपाच्या पंत्या आहेत. त्याचबरोबर कुंचन सेवेसाठी ताईंनी तेहतीस एकूण किती बांगड्या आहेत काकू?
तेहतीस.
तेहतीस एकूण बांगड्या ताईंनी घेतलेल्या आहेत आपल्याकडं. आणि ही अशी ताईंची ऑर्डर आहे. तर एक अत्तरसुद्धा ताईंनी घेतलेला आहे. आणि भरपूरसं पूजा साहित्य कधी कधी बघा स्टॉकमध्ये नसतं, समजून घेत जा. कारण बघा दिवसाला नाही म्हणत तर इच्छापूर्ती कलशाचं बघा कालपासून पौर्णिमा आज आहे, कालपासून साडेतीनशे बुकिंग आहे ताईंचं. तर कसं असतं सध्या जर शंभर असतील तर बनवाय टाकलेले असतात, ते परत येत असतात. त्यामुळे प्रत्येकाने समजून घ्या, स्टॉकमध्ये नाही म्हणजे मिळणार नाही असं नाही, कारण ते बनायला वेळ लागतो. कारण आपल्याकडं जो सेल आहे किंवा जे स्टॉक आउट होतं ते मोठ्या प्रमाणात आहे, तुम्हाला सर्वांना तर माहिती आहे, तुम्ही सर्वजण आपलं पूजा साहित्य वगैरे खरेदी करता. तर स्वामींच्या कृपाआशीर्वादाने आणि स्वामींच्या इच्छेने सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींचरणी प्रार्थना करते. तर बघू शकता हे हळदी कुंकवाचे जे करंडे जे मार्बलचे तुम्ही बघता, हे कालपासून बघा भरपूर ताईंनी बुकिंग केलेला ट्रेसुद्धा आहे बघा खाली. आणि हे असं वरती ठेवण्यासाठी असं झाकण आहे. हळदी कुंकू करंडे मार्बलमध्ये आहेत बरं का, कारण मार्बल महाग असतं तुम्हाला माहितीच आहे.
तर भरपूर ताईंनी बघा ह्याच्या हळदी कुंकू करंडे, जसं की आपल्या संक्रांतीमध्ये सुद्धा हे आमच्याकडे घेतला होता हळदी कुंकवाचा ट्रे आहे, खूप सुंदर क्वालिटीचा आहे बरं का, तुम्ही सुद्धा ऑर्डर करू शकता. तर ताईची इच्छापूर्ती कलश आपण ठेवून पूजा करूया. तर सर्व ताईंचे पूजा साहित्य पूजाविधी करूनच मिळतं आणि प्रत्येकाचा व्हिडिओ करणं का शक्य नसतो असं सुद्धा बऱ्याचशाच ताई म्हणतात. कारण कसं असतं ताईंनो, तुम्ही बघताय आपण मोठं शॉप घेतलं आहे, कामाचा लोड वाढलेला आहे, कामानिमित्त बाहेर जावं लागतं, वेंडर व्हिजिट असेल किंवा भरपूरसं काम असतं मला पण, त्यामुळे बघा प्रत्येक वेळेस मी इथं अवेलेबल असेल किंवा प्रत्येक वेळेसच तुमचा व्हिडिओ होईल असं नाही होत. कारण प्रत्येक गोष्टी पूजा तुम्हाला करून मी ठेवलेली असते. कुंचन असेल, इच्छापूर्ती कलश असेल, अष्टलक्ष्मी दिवा असेल आणि मी नसेल तुम्ही वंदना काकूच्या हातून पूजा करून घेऊ शकता. वंदना काकूच्या हातून सुद्धा पूजा करून घेतलेलं पूजा साहित्य खूप ताईंना लाभतं. तर आपण बघा ताईंचा इच्छापूर्ती कलशाची विधिवत स्वामींच्या समोर पूजा करूया. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आणि हो, तुम्ही जे साहित्य पूजा साहित्य जे बुक करताय, ऑर्डर करताय, त्याच्यामध्ये तुमची सुद्धा तेवढी पॉझिटिव्हिटी असायला पाहिजे. पूजा साहित्य ऑर्डर करताना आणि देवाची गोष्ट घेताना ज्या इच्छेसाठी घेताय त्याच्यामध्ये किरकिर, बार्गरिंग किंवा निगेटिव्हिटी नसायला पाहिजे, तरच तुम्हाला ह्या सेवा लाभतात. हा सुद्धा एक माझा आत्तापर्यंतचा अनुभव आहे. जे घ्याल ते पॉझिटिव्हिटीने घ्या, जे तुम्हाला आवडतं ते घ्या. अगदी तुमचं बजेट नाही आहे तर घेऊ नका, पण देवाच्या गोष्टीमध्ये सकारात्मकता असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला अनुभव येतात. तर असं ताईंचा आपण बघा पूजा साहित्य विधिवत पूजा करून देणार आहे ताईंना. आणि ताईसुद्धा व्हिडिओ बघत असतील, कमेंट नक्की करा ताई. काय राहिलं असेल तर तुम्हाला नेक्स्ट ऑर्डरमध्ये सुद्धा मिळून जाईल. आणि ओपनिंगचा व्हिडिओ कंपल्सरी प्रत्येकाचा असणं गरजेचं आहे. तर सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ आणि धन्यवाद.